मित्रांनो, आमचे मित्र आहेत अक्षय कैतके, त्यांनी ए कुमार चहावाले या नावाने एक चहाचा ब्रँड तयार केलेला आहे. त्यांच्या एका टी शॉपचं उद्घाटन आहे. ते शाखा नंबर 30 आहे. स्वतः वैयक्तिक त्यांनी काष्टी या गावामध्ये चालू केलेली आहे. आतापर्यंत 29 फ्रँचायझी दिलेले आहेत त्यांनी आणि चहाची क्वालिटी एक नंबर आहे. मित्रांनो, कधी आपण नगर दौंड या रोडने प्रवास करत असाल तर काष्टी श्रीगोंदा या गावामध्ये आपण थांबून चहाचा आस्वाद घेऊ शकता. तर त्यांचा शॉपचं उद्घाटन आहे, आपण तिकडे जाणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि एक आपला मराठी उद्योजक नवीन पाऊल टाकत आहे, तर त्या नवीन पाऊलासाठी त्याला शुभेच्छा देऊया आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूया. अक्षय गैतके, त्यांचा एक कुमार चहाचा ब्रँड आहे, हा ब्रँड आहे. हार्दिक अभिनंदन. चहा टेस्ट करून बघूया आपण.
काय काय बघ, चौकशी करा.
अक्षय शेठ.
काय काय.
रोडच्या कडेलाच आहे शॉप. आणि कोणाला फ्रँचायझी लागत असेल तर त्यांचा नंबर देणार आहोत आपण, त्यांना कॉन्टॅक्ट करून आपण फ्रँचायझीबद्दल माहिती घेऊ शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपला मराठी उद्योजक एक पुढे चाललाय, त्यांना सपोर्ट द्या मित्रांनो. धन्यवाद.